हिंदीमध्ये एक म्हण आहे, नजर हटी तो दुर्घटना घटी. याचा अर्थ असा की आपलं जे लक्ष आहे, आपला जो फोकस आहे तो क्लिअर असायला हवा. जर तो फोकस आपला हलला किंवा हटला तर काहीतरी विपरीत गोष्टी घडणार. तर अशा नजर हटी दुर्घटना घटी याच्यासाठी जर काही गोष्टी उदाहरणादाखल द्यायच्या असतील तर असं आहे की पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो, म्हणजे स्वतः गाडी चालवतो किंवा टू व्हीलर म्हणा, फोर व्हीलर म्हणा, तर त्याच्यामध्ये हा परफेक्ट मॅच होणारा म्हणी आहे. तर प्रवास करताना ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे की नजर हटी तो दुर्घटना घटी, म्हणजे रस्त्यात अपघात होऊ शकतो किंवा काही गोष्टी होऊ शकतात. म्हणून गाडी चालवताना आपण फोकस राहिला पाहिजे व्यवस्थित आणि त्याप्रमाणे आपण ड्रायव्हिंग केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला नवरा असो किंवा बायको असो, तर त्याच्यावर पण आपला व्यवस्थित फोकस असला पाहिजे, बरोबर ना? म्हणजे नवरा कुठे जातो, कुठं येतो, त्याची मित्रमंडळी कोण आहेत किंवा बायको तिचं फ्रेंड सर्कल कसं आहे, तर या गोष्टी देखील तुम्ही अगदी व्यवस्थित बघायला पाहिजे. म्हणून नजर हटी दुर्घटना घटी, तर त्यामुळंच तुमचा संसार अगदी व्यवस्थित होणार आहे. म्हणून फोकस ऑन your संसार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरात असणारी मुलं किंवा वयस्कर लोकं, तर त्यांच्यावर देखील तुम्ही फोकस ठेवला पाहिजे. त्यांना काय हवं काय नको, किंवा मग त्यांचे दवाखाने, त्यांचं मुलं असतील तर त्यांचे करिअर, वयस्कर लोकं असतील तर त्यांचं खाणं पिणं, दवाखाने, त्यांच्या आवडीनिवडी या गोष्टी पण तुम्हाला फोकस करायला लागणार. आणि मुलांचं जर असेल तर मुलांचं करिअर, त्यांचं मित्रमंडळ किंवा मग ते काय खातात काय पितात, त्यांचं डाएट कसं आहे, तर त्या गोष्टींवर देखील तुम्हाला कंपल्सरी फोकस करायला हवा, जेणेकरून नजर हटी दुर्घटना घटी अशी म्हणायची वेळ यायला नाही हवी. आणि अगदी महत्त्वाचा सर्वांसाठी उपयुक्त असा नजर हटी दुर्घटना घटी हा हे वाक्य जर घ्यायचं असेल तर किचनमध्ये म्हणजे तुम्ही भाजी गरम करायला ठेवली किंवा दूध उकळायला ठेवलं आहे किंवा एखादी आमटी मस्त फोडणी तर्रीदार उकळायला ठेवली आहे किंवा मग कढीची फोडणी दिली आहे आणि गॅस चालू आहे आणि तुम्ही चला मी जरा टीव्हीमधला एक शॉट बघून येतो किंवा मोबाईलमध्ये काहीतरी करत बसतो किंवा बसते, असं जर तुमचं चालू असेल आणि तिथली तुमची गॅसवरची किंवा त्या गॅसवर असणाऱ्या भांड्यावरची नजर जर हटली तर ती भाजी करपू शकते, आमटी उतू जाऊ शकते, कढी पण उतू जाऊ शकते, दूध आटून आटून त्याचा अगदी खवा होऊ शकतो किंवा मग भसभस उतू जाऊन सगळा किचन ओटा वाहून, किचन ओट्यावर वाहून जाऊ शकतो. तर हे वाक्य मी बरेच दिवस झालं डोक्यात आहे माझ्या की नजर हटी दुर्घटना घटी, हे मी परवा बाहेर गेल्यावर वाचलेलं. मग त्या दृष्टीने मी विचार केला की अशी कुठली गोष्ट आहे की नजर हटी दुर्घटना घटी, तर त्या दृष्टीने हे आहे की अपघात होणे किंवा मग तुमचा नवरा बायकोंवरचा फोकस किंवा मुलांवरचा, घरातल्या वयस्कर लोकांवरचा फोकस किंवा किचनमधला फोकस, असे फोकसचे वेगळे वेगळे प्रकार आहेत. तर फोकस ऑन your focus आणि नजर हटी दुर्घटना घटी अशी म्हणायची वेळ कुणावरही येऊ नये. तर focus on your focus. Namaste.